आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या मंगळवारी आहे दुर्गाष्टमी, म्हणजेच नवरात्रीमधली महाअष्टमी तिथी. या तिथीला आपल्या कुलदेवीला जर आपण या तीन वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला नवरात्रीचे शुभफळ प्राप्त होते. महाअष्टमी तिथी ही सगळ्यात प्रभावी तिथी मानली जाते. या दिवशी दैवी तत्व हे हजारो पटींनी जागृत असते. त्यामुळे बघा, न विसरता आपल्या कुलदेवीला या तीन वस्तू अर्पण करायच्या आहेत. जरी तुमच्याकडे घट असतील किंवा नसतील तरी देखील प्रत्येकाने आपल्या कुलदेवीचे नामस्मरण करून या तीन वस्तू नक्की अर्पण करायच्या आहेत. ही उद्याची महाअष्टमीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे. भले तुम्ही नवरात्रामध्ये काहीही उपाय केलेला नाही, उपवास केलेला नाही, किंवा समजा तुम्ही उद्या महाअष्टमीचा देखील उपवास करणार नाहीये किंवा करणं जमत नाहीये, पण तुम्ही जर या तीन वस्तू कुलदेवीला मनोभावे अर्पण केल्या तर बघा निश्चितच तुम्हाला या नवरात्रीचं शुभफळ हे प्राप्त होतं. त्यामुळे न विसरता या तीन वस्तू नक्की तुम्ही अर्पण करा कुलदेवीला. विशेष करून महिलांनी हे उपाय जर आपल्या कुलदेवीसाठी केले तर मुलाबाळांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, अखंड सौभाग्याची प्राप्ती महिलांना होते. त्यामुळे बघा हा उपाय तुम्ही उद्या न विसरता करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून रात्रीपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, पण बघा न विसरता अष्टमी तिथीला या तीन वस्तू आपल्या कुलदेवीला अर्पण करा. आपल्या कुलदेवीची सेवा नवरात्रामध्ये करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि असं तुम्ही समजू नका की आमच्याकडे घट नाही आहे किंवा गावी घट बसवतात मग तिथे या सेवा सगळ्या केल्या जातात, मग आम्ही कशाला करू, हे चुकीचं आहे. तुम्ही जिथे कुठे राहत आहात तिथे तुम्ही या तीन वस्तू तुमच्या कुलदेवीला अर्पण करा. या नवरात्रीचं शुभफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यावर कुलदेवीचा आशीर्वाद राहावा यासाठी अष्टमी तिथीला केलेली ही सेवा किंवा हा उपाय आपल्याला वर्षभर शुभ फळ देत असते. आपल्या कामामधल्या अडचणी दूर होतात, कामे मार्गी लागतात, मुलांच्या प्रगतीमधले अडथळे दूर होतात, त्याचबरोबर पतीची वर्षभर चांगली प्रगती होते, घराची आपल्या भरभराट होते. त्यामुळे आपल्या कुलदेवीला या वस्तू नक्की तुम्ही अर्पण करा. आता कुठल्या वस्तू अर्पण करायच्या आहेत हे मी सांगणारच आहे. शिवाय उद्या महाअष्टमीचा दिवस आहे, महिलांनी काही गोष्टी अवश्य करा. उद्या तुम्ही लवकर उठा, लवकर उठून आपल्याला उठल्याबरोबर उंबरठ्यावर गोमूत्र, त्याचबरोबर शुद्ध पाणी जे आहे, स्वच्छ पाणी, ते शिंपडायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्नान करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद, दही या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. हे महत्त्वाचं आहे. आणि स्नान करताना घरातील सगळ्यांनी या वस्तू पाण्यात टाका आणि त्याने स्नान करा. याने बघा आपला गुरुग्रह प्रभावी होतो, शुक्रग्रह प्रभावी होतो. त्यामुळे महिलांनी न विसरता या गोष्टी करा. त्यानंतर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे महिलांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. नवरात्रीमध्ये काही सेवा केलेली नाही आहे तुम्ही, अजिबात तुम्ही नाराज होऊ नका. उद्या अष्टमीचा खूप महत्त्वाचा दिवस आहे, त्यामुळे अशा प्रकारे हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्याला करा. हळदीचं लेपन झाल्यानंतर कुंकवाने स्वस्तिक उंबरठ्यावर काढा, मुख्य दरवाजावर काढा, उंबरठ्याचं पूजन करा धूप अगरबत्ती लावून. उद्या सकाळीच अष्टमी तिथी सुरू झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याच्या बाहेर एक तुम्ही छानसा दिवा लावा, प्रज्वलित करा आणि दुर्गादेवीचं स्वागत करा. त्याचबरोबर देवांची आरती जी आहे ती करा. दुर्गादेवीची दुर्गे दुर्घट भारी ही आरती सकाळ संध्याकाळ करा. घरामध्ये कापूर, लवंग हे तुम्ही प्रज्वलित करा, कारण अष्टमी तिथीला बघा या सगळ्या गोष्टींचं जेवढं महत्त्व आहे तेवढं होमाला महत्त्व आहे. त्यामुळे बघा होम म्हणजे अगदी मोठं तुम्ही काहीतरी केलं असं नाही, फक्त कापूर आणि लवंग जरी तुम्ही घरामध्ये जाळलं, ते जाळत असताना त्यामध्ये जर तुम्ही तुपाची आहुती दिली तर बघा जो होम आहे तर तो होऊन जातो. त्यामुळे अष्टमी तिथीला उद्या सकाळ संध्याकाळ घरामध्ये कापूर, लवंग हे जाळा, त्यामध्ये तूप हे आपल्याला सोडायचं आहे. या गोष्टी तुम्ही करा. बघा नवरात्रीचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं, बाकी वेगळं करण्याची गरज नाही, कारण बऱ्याचशा महिलांना उपवास करणं शक्य होत नाही, काहीतरी जॉबमुळं, व्यवसायामुळं किंवा लहान मुलांमुळं. तर या सेवा तुम्ही करा. बघा तुमचे नक्कीच जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कुलदेवीच्या कृपेने दूर होतील. येणारं वर्ष भरभराटीचं जाईल. या तुळशीसमोर देखील एक दिवा लावायला विसरू नका. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला छानशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तर या गोष्टी बघा महिलांनी अवश्य करायच्या आहेत. आता बघूया आपल्याला कुलदेवीला उद्या मंगळवारी महाअष्टमी दिवशी कोणती वस्तू अर्पण करायची आहे. बघा महत्त्वाचा दिवस आहे, अत्यंत शुभ आणि प्रभावी दिवस आहे. त्यामुळे उद्या महिलांनो मंत्र स्तोत्राचं पठण करा. तुमच्या कुलदेवीचं होईल तेवढं तुम्ही स्मरण जप करा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करायला विसरू नका.
सकाळ संध्याकाळ तो जप तुम्ही करा. श्रीसुक्तचं पठण करा. दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करू शकत असाल तर नक्की करा. तंत्रोक्त देवी सूक्त याचा तुम्ही पठण अवश्य उद्या दुर्गाष्टमीला करा किंवा ते ऐकण्याचा प्रयत्न करा. ते सूर आपल्या घरामध्ये सगळीकडे पसरले पाहिजेत. या गोष्टी नक्की करा तुम्ही महाअष्टमीला उद्या. बघा, नवरात्रीचं शुभ फळ प्राप्त झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आता बघूया आपल्याला उद्या कुलदेवीला मंगळवारी कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर मी 3 वस्तू सांगते तुम्हाला. 3 जमत असतील या तीनही वस्तू अर्पण करणं अवश्य करा. पण एखादी जरी तुम्हाला जमली याच्यातली तरी तुम्ही करू शकता. जरी तुम्हाला भले 3 नाही जमल्या या वस्तू अर्पण करणं, एखादी करण्याचा प्रयत्न करा. आता या वस्तू कुठे अर्पण करायच्या? तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचं नामस्मरण करून त्या तिथे ठेवायच्या आहेत. जरी तुमच्याकडे घट असतील किंवा नसतील, फक्त देवीचं नामस्मरण करून त्या वस्तू तुम्ही देव्हाऱ्यात ठेवा. मग भले तुमच्याकडे कुलदेवीचा टाक असेल नसेल किंवा फोटो मूर्ती असेल तिथे ठेवा. काहीच नाही आहे, फक्त स्मरण करा आणि ठेवा. घट असेल तर घटासमोर तुम्ही या वस्तू अर्पण करू शकता. म्हणजे घरच्या घरी तुम्ही या सेवा ज्या आहेत तर त्या करू शकता किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन देखील या वस्तू अर्पण करू शकता किंवा तुमच्या जवळ घराच्या जवळ ग्रामदेवता असेल, लक्ष्मीचं देवीचं मंदिर असतं, तिथे जाऊन तुम्ही अर्पण केल्या तरीही चालेल. तर पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बघा ओटी. महाअष्टमी दिवशी उद्या मंगळवारी महिलांनो न विसरता आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. बघा, या ओटीमध्ये तुम्ही साडी द्या किंवा मग खण किंवा फक्त ब्लाऊज पीसची ओटी भरली तरी चालेल. त्यामध्ये नारळ किंवा जे शृंगाराचं साहित्य जे शक्य आहे तुम्हाला ते तुम्ही त्यामध्ये द्या. तांदळाने किंवा गव्हाने अशी ही कुलदेवीची ओटी तुम्हाला भरायची आहे. साडी घ्या तुम्ही, ब्लाऊज पीस घ्या किंवा मग खण घ्या. अशी ही ओटी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये भरू शकता. आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं, ही ओटी भरायची आणि आपल्या कुलदेवीसमोर ती ठेवायची किंवा फक्त नामस्मरण करून देव्हाऱ्यामध्ये तुम्ही ती ओटी ठेवायची आहे. त्यानंतर या ओटीचं काय करणार तुम्ही, एखाद्या सवाष्णीला द्या तुम्ही. उद्या अष्टमीचा दिवस आहे, एखादी सवाष्ण घरी बोलवा आणि तिला तुम्ही ही वस्तू किंवा ही जी ओटी आहे तर ती तिला द्या किंवा जवळ असलेल्या लक्ष्मी मंदिरामध्ये ती तुम्ही अर्पण करू शकता. हे एक महत्त्वाचं काम आहे. आपल्याला उद्या ओटी जी आहे कुलदेवीला न विसरता अर्पण करायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे बघा, तांदळाची खीर. महाअष्टमीचा सगळ्यात प्रभावी किंवा जो महानैवेद्य जो असतो, अत्यंत महत्त्वाचा नैवेद्य असतो, तो म्हणजे तांदळाची खीर. उद्या प्रत्येकाने आपल्या घरामध्ये थोडी का होईना, अगदी वाटीभर बनवा, पण तांदळाची खीर बनवा. भात शिजवायचा, दूध घ्यायचं, त्यामध्ये भात, साखर, त्याचबरोबर वेलची पावडर, तूप हे टाका तुम्ही. जमल्यास त्यामध्ये केसर असेल तुमच्याकडे तर केसर टाका आणि अशी ही तांदळाची खीर तुमच्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. देवघरामध्ये तुम्ही ती ठेवायची आहे किंवा घटासमोर तुम्ही ती ठेवायची आहे. त्यानंतर घरातील सगळ्यांनी ही खीर जी आहे प्रसाद म्हणून खायची आहे. तिसरी वस्तू म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय, तर पानाचा गोड विडा. तो तुम्हाला बघा जिथे कुलदेवीचं जे ओटीचं साहित्य मिळतं तिथे पण मिळेल, किंवा जे एखाद्या पानाच्या दुकानामध्ये तुम्ही गेलात आणि तिथे देवीसाठीच तांबूल तयार करून द्या असं तुम्ही म्हटलं तर ते देतात. किंवा तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला असं तांबूल आणणं शक्य नाही, विड्याची पानं घ्या दोन, त्यावर तुम्हाला खडीसाखर किंवा गुलकंद ठेवायचा आहे, 2 वेलची, 2 लवंगा हे आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे पान व्यवस्थित बांधून आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये लवंग खोचून हा विडा तयार करायचा आहे. आणि असा हा विडा तुम्हाला उद्या न विसरता तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचं स्मरण करून ठेवायचा आहे. घटासमोर ठेवा किंवा देवीच्या फोटोसमोर ठेवा किंवा काहीच नसेल तर फक्त स्मरण करून तुम्ही तिथे तुमच्या देवघरामध्ये तांबूल म्हणजे पानाचा विडा हा ठेवायचा आहे. महाअष्टमी दिवशी तांबूल अर्पण करण्याला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तुम्ही जर अष्टमी तिथीला देवीला तांबूल अर्पण करत असाल तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारचं दारिद्र्य, गरिबी, दुःख राहत नाही. भविष्य काळ जो आहे येणारा तो अत्यंत तुमचा सोनेरी दिवस घेऊन येणारा असतो. त्यामुळे अष्टमीला तांबूल हे न विसरता आपल्याला अर्पण करायचं आहे. पुढची जी अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे ते म्हणजे कुंकू. लक्षात घ्या, आपल्या कुलदेवीला कुंकू हे अत्यंत प्रिय असतं. त्यामुळे उद्या महाअष्टमीला कुंकुमार्चनची सेवा न विसरता महिलांनी करायची आहे. तर ही सेवा कशी करायची, आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे कुंकू घ्यायचं आपल्या बोटामध्ये आणि आपल्या कुलदेवीचं स्मरण करत किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करत 11 वेळा किंवा 108 वेळा तुम्हाला जे कुंकू आहे ते कुलदेवीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा टाकावर अर्पण करायचं आहे. म्हणजे कुंकवाने आपल्या कुलदेवीला अभिषेक करायचा आहे. यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही कुलदेवी म्हणून सुपारी घ्या आणि त्या सुपारीवर आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करत किंवा नवार्णव मंत्राचा जप करत हे कुंकू अर्पण करा. उद्या महाअष्टमीला आपल्या कुलदेवीला कुंकू अर्पण केल्याने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामधले दुःख दारिद्र्य हे दूर होते. आणि पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे गजरा किंवा वेणी आणि कमळाचं फूल. हे देवी आईला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बघा गजरा किंवा वेणी किंवा मग जे कमळाचं फूल आहे ते नक्की तुम्ही उद्या आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. तर बघा या ज्या गोष्टी आहेत, या ज्या वस्तू आहेत त्या नक्की तुम्ही कुलदेवीला अर्पण करण्याचा उद्या महाअष्टमी दिवशी प्रयत्न करा. सगळ्या शक्य असेल तर सगळ्या करा, सगळ्या करणं शक्य नाही, जेवढ्या जमतायत तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच या नवरात्राचं शुभफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. महाअष्टमीच्या या अत्यंत प्रभावी सेवा उपाय आहेत, नक्की सगळ्यांनी करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे उपाय उद्या मंगळवारी महाअष्टमी दिवशी करता येतील.